नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा निधी मंजूर तरीही शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचण्यात विलंब का? शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्ती आणि पिकांच्या नुकसानीतून सावरण्यासाठी पीक विमा योजना एक महत्त्वाचा आधार आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून निधी मंजूर होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यात वेळेवर पैसे जमा होत नसल्यामुळे या शेतकऱ्यांच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती आणि गंभीरता होत आहे. मंजूर निधी आणि प्रत्यक्ष वितरण यामध्ये मोठा ताळमेळ नसल्याने दिसून येत आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचे विश्वास कमी होत आहे. गेल्या खरीप हंगामाचे उदाहरण घेतल्यास जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांसाठी एकशे चार कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली होती. मात्र प्रत्यक्ष केवळ पासष्ट हजार शेतकऱ्यांचेच खात्यात रक्कम जमा झाली. उर्वरित तेवीस हजार शेतकरी अजूनही या पैशाची वाट पाहत आहे. खरीप हंगामी अशी परिस्थिती दिसून आली. बावीस कोटी रुपयांची निधी असताना केवळ एकोणीस कोटी रुपयांचीच वितरण झाली, ज्याच्यामुळे अनेक शेतकरी अजूनही वंचित आहे. ही अलीकडे ही आकडेवारी स्पष्टपणे दाखवते की निधी उपलब्ध असतानाही वितरण व्यवस्थेतील त्रुटीमुळे शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळत नाही. पीक विमा वितरण होणाऱ्या विलंबामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. यामागे अनेक कारणे आहेत, ते आपण पुढे बघणारच आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तांत्रिक अडचणी, अपूर्ण डेटा अपलोड होता, सर्व्हरमधील बिघाड, चुकीचे बँक खाते तपशील किंवा आधार लिंकमधील त्रुटी यासारखे तांत्रिक समस्यामुळे पेमेंट थांबले जातात. कर्मचारी आणि व्यवसाय, जिल्हा पातळीवर पुरेसे कर्मचारी उपलब्ध नसल्यामुळे अर्जांची तपासणी आणि तक्रारींचे वितरण करण्याचे विलंब होते. कृषी विभाग आणि पीक विमा कंपन्यांमध्ये योग्य समन्वयाचा अभावही समस्या आणखी वाढवतो. शेतकऱ्यांसाठी अर्जाची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी कोणतेही स्पष्ट आणि पारदर्शक व्यवसाय नाही. याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पैशाची स्थिती कळत नाही, ज्याच्यामुळे गोंधळ निर्माण होतो. शेतकऱ्यांचे आर्थिक परिणाम, पीक विम्याचा हप्ता निर्माण झाल्यावरही वेळेवर भरपाई न मिळालेले शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी भांडवल उभे करणे कठीण जाते. याच्यामुळे या पिकांचे खते आणि मजुरीसाठी पुन्हा कर्जावरील अवलंबून राहावे लागतात. या कर्जामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकट सापडतात आणि विमा योजनेचा मूळ उद्देश पूर्ण होत नाही. शेतकऱ्यांना महत्त्वाचे सल्ला, या अडचणीवर मात करण्यासाठी सरकारने परिणामामध्ये सुधार करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शेतकरीही काही गोष्टीचा काळजी घेणे गरजेचे आहे. तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. तुमचा जातीतील नाव, पत्ता आणि मोबाईल नंबरची माहिती नेहमी अद्ययावत ठेवा. वेळेवर तालुका कृषी कार्यालयात किंवा विमा कंपन्यात ग्राहक केंद्र संपर्क साधून तुमच्या अर्जाची स्थिती जाणून घ्या. या उपक्रमामुळे ही प्रक्रिया अधिक सुलभ होऊ शकते. पीक विमा योजनेच्या खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी आधार कार्ड बनवण्यासाठी केवळ आणि पारदर्शक अंमलबजावणी होणे हे अत्यंत आवश्यक आहे. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो.